नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बिरदेव सिद्धप्पा ढोणे यांची एक नुकतीच आत्ता न्यूज आलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये पाचशे एकावन्नवी रँक त्यांनी मिळवलेली आहे आणि ते आत्ताच पी एस आय झालेले आहेत. आणि ते असे भरभक्कम घरचे नव्हते, तर आपल्या शेळ्या मेंढराच्या मागे फिरून त्यांनी आपली पोस्ट काढलेली आहे. तर त्यांची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर ती संपूर्ण माहिती आपण बघावी आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवावं. तर बिर बिरदेव सिद्धाप्पा ढोणे असं त्यांचं नाव असून यू पी एस सी परीक्षेत त्यांनी देशात पाचशे एकावन्न क्रमांक मिळवलेला आहे. आणि विशेष म्हणजेच की निकाल लागल्यानंतर तो बेळगावातील अथणीमध्ये मेंढ्या घेऊन गेला होता आणि वाड्या रस्त्यावर, माळरानावर जाऊन शिकलेला बिरदेव आता देश सेवेत आपलं योगदान देणार आहे. आणि वडील मेंढपाळ, घरात अस कसलाही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर दूरच गोष्ट आहे. त्याचा डोळ्याची एक वेगळी चमक आणि पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचे स्वप्न आणि अखेर बिरदेव सिद्धाप्पा ढोणे या मेंढ मेंढपाळाच्या मुलाने ते पूर्ण केले. आणि बिर बिरदेव यांनी संघर्षातून घेतलेली ही झेप समाजापुढे प्रेरणादायी ठरणार आहे. प्रेरणादायी ठरून आणि प्रेरणाही मिळणार आहे. म्हणजे गावातल्या खेड्यातल्या लेकरही आपण करू शकतो अशी प्रेरणा त्या सिद्धाप्पा ढोणेकडून मिळणार आहे. आणि ते आता नुकतेच पी एस आय झालेले आहे. तर निकाल लागताच केलेले कौतुक सत्काराचा व्हिडिओ सिद्धाप्पा ढोणे यांचा सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाला आणि हा व्हिडिओ पाहून तुमचेही डोळ्यात पाणी येईल. असं एक कर्तृत्व कर्तृत्व त्यांनी आपलं स्थापन केलेलं आहे आणि आपल्या कर्तृत्वातून त्यांनी गरिबाचा मुलगा कशा प्रकारे शिकू शकतो हेही दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपणही आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा आणि कशा प्रकारे आपले मा.